आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्ताने श्री शिवछत्रपती महाविद्यालय जुन्नर या ठिकाणी नियमितपणे मोफत सुरू असलेल्या योग वर्गाच्या योगगुरू, योग प्रशिक्षक आणि योगी यांच्यासोबत आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी केलेली बातचीत पाहूयात.
नमस्कार, मी पवन गाडेकर. आपण पाहताय आपलाआवाज. आज आंतरराष्ट्रीय योग दिन सर्वत्र उत्साहात साजरा होतोय. जुन्नर येथील श्री शिवछत्रपती महाविद्यालयामध्ये अनेक वर्षांपासून योग वर्ग सुरू आहे. योग वर्गातले काही विद्यार्थी आता माझ्यासोबत आहे. मी स्वतःही त्यातील एक घटक आहे. आज आपण या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योगगुरू असतील, योग प्रशिक्षक असतील, यांच्याकडनं एक समाजाला संदेश नेमका योगामधनं काय द्यायचा हे जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आता मोजाड सर आहेत. सर, आज आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. तुम्हाला सर्वांना योग दिनाच्या, आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. काय समाजाला संदेश द्याल? योगाचे नेमके फायदे काय, योगा का केला पाहिजे, काय सांगाल?
हा सर, आजचं धकाधकीचं युग आहे आणि या युगामध्ये स्वतःचं शरीर आणि स्वतःचं मन जपणं फार महत्त्वाचं आहे. आजही आपण पाहतो की कमी वयामध्ये वेगवेगळ्या व्याधी व्यक्तींना जडलेल्या आहेत आणि याच्यासाठी जी भारताची जुनी परंपरा आहे, योगमय जीवन जगणं, तोच त्याच्यावर सगळ्यात उपाय, सोपा उपाय आहे. आणि योगमय जीवन जगणं म्हणजे काय की योगासारखी जीवन पद्धती, म्हणजे पतंजलीने, महर्षींनी पतंजलींनी जी काही अष्टांग योग सांगितलेले आहेत त्याप्रमाणे आपलं जर आचरण ठेवलं तर निश्चितपणे आपलं जीवन आरोग्यमय झाल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच योग केल्याने आरोग्यमय जीवन राहील, कारण आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये अनेक व्याधींनी लोकांना ग्रासलेलं आहे. योग गुरु ॲडव्होकेट डाळे साहेब माझ्याबरोबर आहेत. सर, काय सांगाल? अनेक वर्ष आपण या ठिकाणी योगा करताय किंवा अनेकांना या ठिकाणी घडवण्याचं काम करताय, काय सांगाल?
1985 सालापासून योग वर्ग मी या ठिकाणी सुरू केला आणि तेव्हापासून हजारो लोकांना योगा शिकवला आणि आज त्याची परिणिती आपल्याला दिसते का आम्ही आवाहन केलं का बा योगाचा वर्ग सुरू करायचा आहे आणि एवढा प्रतिसाद आपल्याला मिळालेला दिसतोय. तर याच्यातून एकच संदेश मी असा देईल समाजाला की आज आपल्या देशाला हेल्दी लोकांची गरज आहे. आपल्याला यूथ, आपला भारत देश जो आहे हा तरुणांचा देश असं म्हटलं जातं, परंतु ते तरुण सक्षम असले पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातनं योगा अतिशय महत्त्वाचा आहे. योगाचं एक वैशिष्ट्य असं का आपण व्यायाम करत असताना आपल्या फक्त शरीराकडे आपण लक्ष देतो, परंतु योगा करत असताना आपल्या मनाकडे आपण लक्ष देत असतो. माइंड ह्या म्हणजे योगामुळं शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या त्याचं जर संतुलन साधलं जातं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं आता सरांनी सांगितल्याप्रमाणे की अनेक व्याधींवरती जर उपचार कुठला असेल तर फक्त योगा. मेडिसिनवरती मनुष्य जगू शकत नाही. आज आपण प्रत्येक घरामध्ये पाहिलं तर वेट लॉसच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला जातो, हार्टच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला जातो का बा आपल्याला काहींना हार्ट अटॅक येतो आहे. अनेक आता मला वाटतं जुन्नर शहरामध्ये अशी काही उदाहरणं घडलेली, अगदी 40 वर्षाची 42 वर्षाची तरुण मंडळी हार्ट अटॅकने गेलेली आहेत. ही अतिशय वाईट परिस्थिती आहे. जर याच्यावरती विजय मिळवायचा असेल तर फक्त yoga is the best medicine.
आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जर कधी आपल्याला स्वतःच्या शरीरावर नियंत्रण मिळवायचं असेल तर योगासारखा सक्षम पर्याय नाही. काही महिला माझ्याबरोबर आहेत. काय सांगाल तुम्ही, अनेक दिवसापासून योग वर्गामध्ये येत आहे, काय फरक वाटतो तुम्हाला? आजच्या महिलांमध्ये खरं तर खूप व्याधी जडलेल्या दिसतात आपल्याला, काय सांगाल?
महिलांना तर सर्वात जास्त गरज आहे, पण रोजच्या प्रत्येकीला जो स्वयंपाक वगैरे ज्या त्यांच्या ज्या रोजच्या सवयी गोष्टी आहेत त्यामधून वेळ काढाय, स्वतःसाठी वेळ निश्चितच काढला पाहिजे. योग वर्गाला आलं पाहिजे. अगदी मी सुद्धा, आपण थोडा कंटाळा करतो, पण कंटाळा न करता आपण योग वर्गाला येणं आवश्यक आहे. आणि सगळ्यांना मी योग दिनाच्या शुभेच्छा देते. योगा आपण सगळ्यांनीच केला पाहिजे. उत्तम शरीर, उत्तम आरोग्य ही आपलीच धनसंपत्ती आहे.
योगाला आल्यावर सगळ्यांना योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सर आमचे गुरु आहेत, ते योगा घेत असल्यामुळे अजूनच आम्ही सगळेजण उत्साहात योगा करतो.
योग दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. खूप छान वाटतं, म्हणजे म्हणजे योगाला रोज आलं पाहिजे असं वाटतं आणि सगळ्यांनी यावं ही अपेक्षा. म्हणजे प्रत्येकाने आपापल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे.
सर्वांनी आपापल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि योग वर्गाला आलं पाहिजे. खरं तर डॉक्टर अमोल पुंडे हे देखील माझ्यासोबत आहेत. एक डॉक्टर म्हणून त्यांचा काय अनुभव आहे, काय सांगाल तुम्ही? धकाधकीच्या जीवनात किंवा तुमची जबाबदारी सांभाळून तुम्ही या ठिकाणी येत आहे, काय फरक वाटतो, योगा का केला पाहिजे, काय सांगाल?
सर्वप्रथम आजच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. खरं तर निरोगी निरामय हे आरोग्य आहे हे सर्वसाधारणपणे आपल्या हातात आहे आणि आपण जाणतोच की मनाबरोबर शरीराचंही संतुलन साधण्याचं काम योगाच्या माध्यमातून होत असतं. त्याच्यामुळे नियमितपणे योग करत राहणं, एक सुदृढ सकारात्मक जीवनशैली जगत राहणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि या दृष्टिकोनातून आमचा सुरू असलेला योग वर्ग वर्षानुवर्षापासून नियमितपणे आम्हा सगळ्यांना मार्गदर्शनपर योगगुरू या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असतात आणि याचा आम्हाला निश्चितच आरोग्याच्या दृष्टिकोनातून फायदा होतो. एक शारीरिक सुदृढतेबरोबरच चैतन्यदायी मन जे आहे ते या योगाच्या निमित्ताने मिळत असतं. त्याच्यामुळे नियमितपणे आपण योग करत राहूयात आणि एक सुदृढ राष्ट्र घडवण्यासाठी आपण नियमित पुढाकार घेत राहूयात. धन्यवाद.
खरं तर आज आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पुन्हा एकदा आपला आवाजच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा. आणि सर्वात महत्त्वाचा संदेश वैष्णवी त्यांनी दिलेला आहे की वटवृक्षाचं रोपण म्हणजेच वृक्षारोपण या निमित्ताने नक्कीच केलं गेलं पाहिजे. या योग वर्गाच्या माध्यमातून देखील येत्या काही दिवसामध्ये अनेक वृक्षांचं रोपण केलं जाणार आहे हे मात्र नक्की. मित्रासोबत पवन गाडेकर, आपला आवाज, जुन्नर.